नमस्कार मित्रांनो, DBT असून सुद्धा पैसे येत नाहीत, काय रिझन असतील, नेमकं प्रॉब्लेम आहे कुठे, पैसे येण्यास विलंब का होत आहे, DBT आहे तरी पण पैसा अजूनही आलेला नाही, यामागची काय कारणे आहेत आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल, विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून अशी नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचेल. मित्रांनो, मी तुम्हाला बोलत नाही याचा अर्थ असा होत नाही की चॅनलला सबस्क्राईब करायचंच नाही. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला असलेल्या घंटीवर क्लिक करायला विसरू नका. होय मित्रांनो, तर सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. श्रोत्यांनो, बऱ्याचशा लोकांचे कमेंट, कॉल्स, SMS, Facebook आणि इंस्टाग्रामवर लोकांचे प्रश्न आलेले आहेत की सर, आमची DBT आहे तरी सुद्धा आम्हाला पैसे आलेले नाहीत. बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेमध्ये लाभार्थी बरेचसे आहेत. कुणाचे 20 वर्ष झालेले आहेत, कुणाला 15 वर्ष झालेले आहेत, कुणाला 10 वर्ष झालेले आहेत, काहींना 5-6 वर्ष तर काहींना 1 ते 2 वर्ष झालेले आहेत. या प्रत्येक लाभार्थ्यांचा कालावधी वेगळा आहे. तर आता नेमका प्रॉब्लेम आहे कुठे, यासाठी तुम्हाला करायचं काय आहे, आधार कार्ड लिंक आहे, मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक आहे, आधार कार्ड बँकेशी लिंक आहे, पॅन कार्ड सुद्धा आधार कार्डशी लिंक आहे, पॅन कार्ड अकाउंटशी सुद्धा लिंक आहे आणि DBT सुद्धा आहे, तरी सुद्धा पैसे येत नाहीत किंवा आलेले नाहीत. मित्रांनो, अशा बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, म्हणजे छोट्या छोट्याशा चुका असतात, त्या चुका आपल्याला लक्षात लवकरात येत नाहीत, कारण आपण DBT केलेला आहे म्हणून आपण शांतपणे बसून राहतो. DBT आहे तर पैसा येऊन जाईल, पण असं होत नाही. बघा, 10-20 वर्षा अगोदर म्हणजेच 2008, 9, 10 या वेळेला अगोदर ऑफलाईन पद्धतीने डॉक्युमेंट्स जमा केले जायचे. तुमच्या नावामध्ये कुठे चूक आहे, नावाचे स्पेलिंग मिस्टेक आहे का, डेट ऑफ बर्थ चुकीची आहे का नाही, किंवा एखादं डॉक्युमेंट्स तुम्ही कमी जरी दिला असेल तरी सहानुभूती म्हणून तहसीलदार किंवा तहसील कार्यालयामध्ये काम करणारे वर्कर्स ही योजना सुरू करून देत असत. पण जेव्हापासून DBT आलेली आहे, म्हणजे DBT प्रणाली जेव्हा आलेली आहे तेव्हापासून डॉक्युमेंट व्हेरीफाय करणे अनिवार्य आहे. तर आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्याशिवाय मग ते संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावण बाळ योजना असेल किंवा इतर योजना असतील, या सगळ्याच योजनेच्या लाभार्थ्यांकरिता आता DBT करणे अनिवार्य आहे. DBT असून सुद्धा पैसा येतच नाही. तर आता तुमची नेमकी चूक कुठे आहे हे कसं जाणून घ्यायचं आहे तुम्हाला ते सांगतो. ओळखायचं कसं? सगळं काहीतरी क्लिअर आहे, पण छोट्या छोट्या गोष्टी सुटून जातात, त्या आपल्याला लक्षात येत नाहीत. बघा मित्रांनो, असे व्हिडिओज क्रिएट करण्याकरिता रिसर्च करावा लागतो, इन्फॉर्मेशन कलेक्ट करावी लागते. उचलली जीभ लावली टाळूला असं नाही, यामागे मेहनत लागते मित्रांनो. या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थितपणे तुमच्यापर्यंत मांडणे, व्यवस्थित बोलणे, कुठला मुद्दा कुठे बोलायचा आहे किंवा नेमकी माहिती कशी द्यायची आहे, या सगळ्याच गोष्टीचं भान ठेवूनच व्हिडिओ तयार केलं जातं मित्रांनो. या सगळ्या गोष्टी करत असताना मेहनत करावी लागते. तर छोटीशी विनंती आहे, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ स्वार्थापुरता न बघता ज्या लोकांची DBT आहे अशा लोकांना पैसा आलेलाच नाही त्या व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर वळूया पुढच्या भागाकडे. तर आपली चूक कुठे झालेली आहे हे नेमकं आपल्याला ओळखायचं तरी कसं?
तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला जायचं आहे. प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये एक स्पेशल संजय गांधी निराधार योजनेचं ऑफिस असतं आणि त्यामध्ये एम्प्लॉईज असतात, म्हणजे अधिकारी लोक, ऑफिसर्स असतात. त्या लोकांकडे जायचं आहे. तुमचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो प्रश्न त्यांच्या पुढे मांडायचा आहे की मला गेल्या 4 महिन्यापासून, 5 महिन्यापासून, 2 महिन्यापासून, 6 महिन्यापासून मला पैसे आलेले नाहीत. माझं Aadhaar card, mobile number bank खात्याशी लिंक आहे, मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक आहे, पॅन कार्डसुद्धा आधार कार्डशी लिंक आहे. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, तरी सर मला पैसे अजून आलेले नाहीत. मग ओरडत बसायचं नाही की सर आम्हाला पैसे आले नाही, आम्हाला पैसे आले नाही, आम्हाला पैसे आले नाही. तुम्ही असं बोलत बसता. असं न करता व्यवस्थित आणि पुढच्या व्यक्तींना कसं असतं माहिती आहे का, तुम्ही जर तुमची प्रॉब्लेम जर घेऊन गेलात ना, या लोकांना असं वाटतं की हे लोक काहीतरी कॉमन प्रश्न घेऊन आलेले आहेत, गावठी लोक आहेत, त्यांना कळत काहीच नाही, म्हणून हे लोक टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करतात. तर त्यांना व्यवस्थित बसून प्रश्न समजेल अशा भाषेत त्यांना सांगायचं आहे. मग आता बघा तुमची मिस्टेक कुठे असू शकते ते आता मी तुम्हाला सांगतो. जेव्हा तुम्ही योजना सुरू केलेली आहे त्या योजनेला सुरू करण्यापासून तर आतापर्यंत तुमच्या डॉक्युमेंटवर तुमची डेट ऑफ बर्थ तीच आहे का, नावामध्ये कुठे चूक आहे म्हणजे स्पेलिंग मिस्टेक आहे ना, आधार कार्ड नंबर चुकीचा आहे का. आता 10-15 वर्षापूर्वी मोबाईल तर होते पण कमी प्रमाणात, तर बऱ्याचशा लोकांच्या खात्याशी मोबाईल नंबर संलग्न नसतात, तर मोबाईल नंबर संलग्न आहे का, आहे का नाही. ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तपासून बघणं गरजेच्या असतात. आता बऱ्याचशा महिला पण अशा असतात की लग्नापूर्वीचं आधार कार्ड आणि लग्नानंतरचं आधार कार्ड यामध्ये फरक होतोच. लग्न झाल्यानंतर त्यांचे खाते सुद्धा चेंज होतात, ॲड्रेस सुद्धा चेंज होतं, आहे का नाही. मग कुठे चूक तुमची झालेली आहे हे तुम्हाला बघून घ्यायचे आहे.
आणि तहसील कार्यालयामध्ये ज्या ज्या लाभार्थ्यांचे पैसे आलेले नाहीत अशा लाभार्थ्यांनी तिथे जाऊन चौकशी करून घ्यायची आहे. आणि तहसील कार्यालयामध्ये ज्या ज्या योजनेमध्ये लाभ घेणार आहेत अशा लाभार्थ्यांची लिस्ट तयार केली जाते आणि त्या लिस्टमध्ये ज्या लाभार्थ्यांचे पैसे आलेले आहेत किंवा नाहीत अशा सगळ्याच लोकांची इन्फॉर्मेशन असते. जसं की तुमचं नाव, गाव, मोबाईल क्रमांक आहे का नाही, तुमचा पत्ता, तुमचा मोबाईल क्रमांक, आधार कार्ड, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत का हे तुम्ही तिथे तपासून घेऊ शकता. आणि हो, आधार कार्ड लिंक आहे, पॅन कार्ड लिंक आहे, सगळं काही लिंक आहे, DBT सुद्धा केलेले आहे. ह्या सगळ्या गोष्टी कन्फर्म करण्यापूर्वी तुम्ही एक गोष्ट नक्की करायची आहे. सुरुवातीला तुमच्या आधार कार्डला अपडेट करण्याची गरज आहे का, पॅन कार्डला अपडेट करण्याची गरज आहे का, आहे का नाही, हे सगळं तुम्हाला बघणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये हे पण तुम्हाला बघायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर व्यवस्थित आहे का, बँकेचं नाव म्हणजे बँक डिटेल म्हणजे अकाउंट कुठली बँक आहे, त्या शाखेचं नाव, IFSC code, account number, ह्या सगळ्या गोष्टी नीट तपासून तुम्ही खात्री करू शकता DBT enable आहे का डिसेबल आहे. आणि हो, नॅशनल बँकेचं खातं असणं गरजेचं आहे. नॅशनल म्हणजे आता कोण, SBI bank आहे, इंडिया पोस्ट पेमेंट बँक आहे, अशा एकूण राष्ट्रीय 14 बँक आहेत. तर DBT कशी करावी, काय करायचं आहे आणि DBT असून सुद्धा पैसे आलेले नाहीत, जर तुम्हाला ही माहिती समजली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला एवढं व्हिडिओमध्ये सांगून सुद्धा समजलेलं नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्राम ID आहे, फेसबुक ID आहे, माझा मोबाईल क्रमांक सुद्धा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही मला सरळ संपर्क करून म्हणजे कॉन्टॅक्ट करून, कॉल करून किंवा त्याच नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून सुद्धा तुम्ही ती माहिती माझ्याकडून घेऊ शकता. तर मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.